अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचवरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 हरे. मंगलमूर्ती गणपती बाप्पा आई साहेबांचा.
मोरया. मोरया. विजय असो.
हॅलो, तर सगळ्यांना नवरात्रीच्या आणि घटस्थापनेच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला व तुमच्या परि परिवाराला घटस्थापनेच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे दिवस पहिला आणि कलर आहे पांढरा, <clears throat> म्हणून आम्ही पांढरा घातलाय. हिने पण घातलाय पांढरा कलरचा. म्हणजे आम्ही दोघींनी पण पिंक आणि <laughs> व्हाईटची शेड केली. पूर्ण व्हाईट आहे माझ्याकडे, आहे ऑफ व्हाईट, एकदम पूर्ण व्हाईट कलर आहे.
कोणता कोणता
टी शर्ट काल काढलेला टी शर्ट व्हाईट आहे.
कोणता?
आमच्या आकांक्षाची ना मेमरी लॉस म्हणजे काय माहिती काय, तिला कपडे <laughs> सांगितले ना मी की यार तो पिंक कलरचा टी शर्ट माहिती आहे ना तुला, कुठला, अशी जाणार की तिला माहितीच नाहीये, तो घेतलाच नाही तिने कधी. अशीच म्हणणार की माझ्याकडे हा कलरच नाहीये, अशी बघत असती आणि अशी विसर विसरती पूर्ण. काल पण तिला म्हणलं तुझी ग्रे कलरची पॅन्ट, हे दीदी कुठली ग्रे कलरची पॅन्ट आणि कसली ग्रे कलर आणि मी कधी घेतली, एवढं बाप रे. <clears throat> असं वाटतं तिला एक मारावी आणि दाखवावी तिथं जाऊन. आता पण काल मला म्हणली दीदी तू हा व्हाईट कलरचा ड्रेस घालणार आहेस का, तर आणि आत्ता मी तिला म्हणते माझ्याकडे व्हाईट कलरचा टी शर्ट आहे, तर म्हणते कुठला आहे, म्हणजे वा दीदी वा दीदी वा दीदी वा दीदी वा.
अगं कोणता आहे मग?
खूप आकांक्षा आमची कपड्यांच्या बाबतीत खूप.
त्याला नीट सांगायचं की
काल तुला मी डिटेलमध्ये सांगितलं होतं केवढं, पार तिला मी सांगितलं हम्म तरी तुला नाही लक्षात येणार.
नीट सांगायचं त्याला बॉर्डर कोणती, त्याला लेस कोणती.
तर आज आहे पहिला दिवस आणि आमचे असतात उपास. पप्पा आणि आकांक्षाचे उपास असतात फक्त बस्ती उट्टीचे, म्हणजे पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी. आणि आमचे असतात आणि माझे आणि मम्मीचे असतात तर नऊ दिवसांचे.
आणि नेक्स्ट इयर मी धरणार आहे उपास नऊ दिवस.
आता ह्या गोष्टीला झाले सात सहा सात वर्ष झाले मी आम्ही दोघी उपास धरतोय.
आणि दीदीचा लास्ट उपास आहे इन this house.
तर आता मी करते साबुदाणे वडे. <laughs> साबुदाणे वडे करणार आहे मी आता आणि ह्यांना गरम गरम आणून देते मस्त चहा.
हा ना, मला तर भूक लागली.
आणि आम्ही काय करतो, खिचडी आणि साबुदाणे वडे आणि भगर फक्त पहिल्याच दिवशी होती, कारण हे दोघं असतात म्हणून खायला, कारण ह्यांना खिचडी आवडती म्हणून म्हणून आम्ही पहिल्या दिवशीच फक्त खिचडी करतो, नाहीतर आम्ही नऊ दिवस मम्मी आणि मी अजिबात खिचडी खात नाही.
येस. काय खाता विचार.
आम्ही भाकरी आणि भाजी खातो, ते पोटभर होतं म्हणून.
हा.
शक्यतो म्हणून भेंडीच चालते बरं का उपासाला असं म्हणतात.
हो भेंडी खातो ना आम्ही, भेंडी आणि भाकरी एकदम दमदार, पोटभर खावा, अजिबात तुम्हाला विकनेस येणार नाही किंवा पित्त होणार नाही किंवा त्रास होणार नाही.
भाकरी म्हणजे राजगिरा.
गिरेच्या आणि वरेच्या तांदूळची.
वरईची.
हो, ते मिक्स पीठ मिळतं. चला आता मी तेल तापत ठेवले, मी आता वडे करते आणि जेव्हा गरम गरम
आणि आता आमच्याकडे संध्याकाळी दीदी आणि पप्पा शॉपिंगला जाणार आहेत.
गरम गरम जेव्हा वडे होतील तेव्हा मी दाखवते तुम्हाला.
शॉपिंगला कशाची शॉपिंग माहिती का?
आणि
उपवासाच्या खायच्या पदार्थाची.
धर पकड.
आणि दुसरी गोष्ट, आजपासून
आता कसं पकडणार? तर गाईज लग्नाची सुरुवात आता चालू झालेली आहे, म्हणजे ऑलरेडी झाली आमची कलर पासनं. माझी खळी कशी
पण घटस्थापनापासून
खळी
लय खळीचं हे करू नको बावळे
खळी दिसली मध्येच मला. तर गाईज आज घटस्थापना आहे, तर आम्ही आज शुभ कार्य करणार आहे, ते म्हणजे पत्रिका
मायना
बंद. ते म्हणजे आम्ही पत्रिका म्हणजे बघायला जाणार आहेत पप्पा आणि दीदी. तर आम आम्ही अशी युनिक प्रिंट करणार आहे पत्रिका. असं हे असे ना टिपिकल नाही करणार आम्ही, एकदम अशी डिझायनर खूप भारी करणार आहे. तुम्ही बघा पत्रिकेचा नक्कीच व्हिडिओ येईल, कमी पैशात पण भारी.
कमी पैशात.
आणि आम्ही पत्रिका जास्त नाही छापणार आहे, डिजिटल छापणार, डिजिटल घेणार आहे. आणि अशा पंचवीस पंचवीसच आम्ही करणार आहे I think, फक्त देवाला आणि आमचे जे परिवार आहे ना आमचा मेन मेन महत्त्वाचे म्हणजे आजी असे, मामी मामा असे, मावशी असे, तर असे करणार आहे आम्ही, फक्त त्यांना देणार आहे.
महत्वाचे महत्वाचे लोक,
आणि देवीला, देवांना आमच्या कुलदैवत वगैरे.
पाच पत्रिका देवाना, कुलस्वामिनी, कुलदैवत, ग्रामदैवत.
तर आता आम्ही लवकरच आम्ही लवकरच देवदेवाचे पण व्लॉग येतील आमचे, कारण की आम्ही ट्रिप पण प्लॅन करतोय लवकरच, ते पण तुम्हाला बघायला भेटेल. वन डे सगळीकडे जाणार आहे, पण
पुढच्या सात तारखेपर्यंत, डिसेंबर जानेवारीच्या सात तारखेपर्यंत किंवा डिसेंबरच्या सात तारखेपर्यंत भरपूर ब्लॉग आहेत,
बघायला भेटेल जानेवारी. खूप व्लॉग आहेत आता चालूच झालेत आता व्लॉग.
पण तुम्ही सबस्क्राईब करत जावा.
हां सबस्क्राईब करा, पप्पांचं जरा ऐका तुम्ही, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आवडला असेल तर. नसेल आवडला तरी सांगा मला, नाही आवडला कमेंट तेवढ्याच भरतील माझ्या.
आणि मेन म्हणजे राशींची देवी आहे ना, राशींची नवरात्राची, ते एका कोणीतरी सारखे ब्लॉग करतोय तो, तर त्याचे पाच के पूर्ण झाले साठ दिवसात.
हां हम्म
आज आले बघा, हो पाच के पूर्ण झाले.
त्याचे झाले का?
फक्त तो देवीचं टेट कोण आहे काय माहित
कोण आहे? अच्छा तर बघूया, त्यांना पण भेटू आपण, आमच्याच गावचेत म्हटल्यावर बघू, लॉगर लॉगर <laughs> भेटूया, माझे पण सबस्क्रायबर वाढतील म्हणजे.
सारखं.
तर ना लवकर लवकर सबस्क्राईब करा. दीदीच्या लग्नाची सिरीज चालू झालेली आहे.
फक्त पाच मिनिटं थांबा, तुम्हाला गरम गरम चहा आणि गरम गरम
ये
ओ my गॉड, आयसा हे.
वडे आणून देते.
<laughs> thank you.
आणि ही आमची अन्नपूर्णा आता गेलेली, ती जर चांगली असेल तर आपल्याला खायला चांगलं मिळतं, पण ती आजारी असेल तर नाहीच, तर आपण खाऊ शकत
हा तर ती वडे का आणि आपण जरा ती नसेल तर मग तुम्हाला चांगलं चुंगलं काय खायचंय का? म्हणजे काय अनहेल्दी आहे पण ते, अनहेल्दी आहे ना पण ते, पण अनहेल्दी आहे ते.
तसं नाही. मग तिला तिला पण आवड आहे ना खायची, बाकीचं पण करते ना ते. असू दे, अनहेल्दी असो हेल्दी असो काय तर.
मी हेल्दी देते तुम्हाला. तर गाईज दीदी आहे ना माझी, वडे खूप मस्त करते, साबुदाणा वडे तिच्या हातचे स्पेशल. आणि चला पुढं काय होते बघू आता. संध्याकाळी हे जाणार आहेत पत्रिकेचं फिक्स करायला. आमची जर डिझाईन फिक्स झाली, तुम्हाला डिझाईन कशी वाटली?
छान आहे.
दीदीने मी ठरवली ही डिझाईन सगळ्यात युनिक आहे. आणि माझं नाव येणार आहे कशात पप्पा? प्रेषकमध्ये येणार आहे.
प्रेषकमध्ये येणार आहे, कुरवलीमध्ये येणार आहे, करवली
प्रेषक कलवरी, मानाची खलवरी, डबल इन्व्हर्टेड कोमामध्ये येणार आहे.
आणि स्वागत उत्सुक मध्ये पण येणार आहे.
मानाची कलवरी, एकुलती एक मानाची कलवरी. हा, स्वागत उत्सुक उत्सुक उत्सव.
म्हणजे आले
गाईज, आमच्या घरात मुलगा नाहीये तर पप्पांना माहितीये, पप्पा मला सगळ्याचा मान देतात, सगळ्यांना माहितीये.
हो,
तर पप्पा माझं कशा कशात नाव टाकणार आहे?
म्हणजे आलेल्या पाण्या पाहुण्यांचं स्वागत म्हणजे स्वागतोत्सुक का त्याला म्हणतात ना ते.
हा, स्वागत करायला. हा, आणि
हा, ते ते आणि करवली.
आणि प्रेषक मध्ये.
नाही नाही, स्वागत ह्याच्यामध्ये आहेच ना तू.
हा हा हा.
हा, त्याच्यामध्ये तू नाव देणार मी,
तर म्हणून मला माझे बाबा खूप आवडतात. I love you.
फेटा बिटा घालून.
ए बाई <laughs> नाही बाई, फेटा तुम्ही घालणार आहे का? आपण फेटा ठेवणार आहे पप्पा?
नाही नाही, त्यांची ठेवलं तर ठेवतील, तेच माझं जाऊन.
नको. <laughs> तर गाईज आता लवकरच मस्त मस्त लॉग येणार आहे. आणि आता आमचे मला असं वाटते हे नवरात्र झालं, आमच्या ट्रिपचा एक लॉग येणार आहे
तीन ट्रिप आहेत.
ना? नाही, दोन आहेत पप्पा.
हा, मग एक कॅन्सल केली.
<laughs> कॅन्सल केली एक, बघू, नाही होणार ते, शक्यच नाहीये. दसऱ्या दिवशी आमच्या गावाला आम्ही जाणार होतो पालखीला, पण मला सुट्टी नाहीये. दुसऱ्या दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी असती पालखी आमच्या घरात, म्हणजे पुढं येते आमच्या घराच्या पुढं दारात येते, पण तेव्हा मला पॉसिबल नाहीये जाणं, मला सुट्टी नाहीये म्हणून. आणि मी सुट्ट्या वाचवते कारण की मला लग्नात खूप सुट्ट्या होणार आहेत म्हणून. तर बघू आता ते कसं होतंय. पण नंतर दसऱ्यानंतर थोड्याच दिवसांनी आम्ही आमच्या गावाला चाललोय पूजा करायला देवीची, अभिषेक आहे आमच्या कडून. तर ते पण तुम्हाला बघायला भेटेल, भरपूर सारे लॉग बघायला भेटणार आहे. तर स्टे ट्यून. आणि फॅमिली ट्रिप म्हणजे आमच्या चौघांची ट्रिप होणार आहे खूप जास्त ठिकाणी. चला मी नंतर डायरेक्ट दाखवते, ट्रिपच दाखवते आता. Bye bye.
नाही नाही, आता वडे वडे.
कसली
आज बघा मस्त पूजा केलेली देवाची. आणि आज काय काय देवाला,
बघा आज दूध साखर, खिचडी, वडे,
आणि सकाळी चिप्स.
भगर, आमटी, पापड्या ही सफरचंद आणि खिचडी आज अशी मस्त केली मी अख्खे शेंगदाणे घालून,
हम्म, वा छान, मस्त, एक नंबर.
त्याला वेगळी
हम्म, आणि चटणी राहिली ना, चटणी चटणी आपली साधी करायची आपली, केली का?
चटणी आहे ना, केली की केली की ना, मसाला नाही येत. <laughs> देव ते तर आहेच की मानव देव काय वासाचा धनी.
माणसं खातील की आता.
आणि आजपासून शारदीय नवरात्र उत्सव चालू होते.
हम्म.
सगळ्यांना शुभेच्छा शारदीय नवरात्राच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सगळ्यांनी.
नवरात्राच्या.
देवधर्म आता ह्या नऊ दिवसात सगळे म्हणजे देवधर्म कुलाच्या सगळं म्हणजे करतात.
हम्म, देवीला जात जावा.
नऊ दिवसाचे उपास, कुठं देवाला जाणं आणि दांडिया मेन दांडिया खेळतात. <laughs> ऐक हा दांडिया पण असतात, हौशी असतात ते करतात, खेळतात, म्हणजे चांगलं आहे उलट ते.
हा, ते महत्वाचं आहे ना. हम्म. व्यायाम पण होतो ना.
हा व्यायाम होतोय आणि कसं जरा वेगळं जरा चेंज म्हणून.
हम्म.
आणि असे आज आमच्या आहोंनी बघा पूजा कशी भारी केली आज. आता तुमच्या म्हणण्यानुसार शेंगदाण्याची चटणी करून देते तुम्हाला.
ओके.
सगळ्यांनी या फराळाला. Okay bye.
Hello, तर आता झाली आहे संध्याकाळ आणि मम्मी पप्पा आताच देवीला जाऊन आले आणि आता आम्ही चाललोय दोघी पण, कारण तिचं काम संपलं नाहीये, तर ते आता झालेलं आहे आणि आम्ही चाललोय आता देवीला दर्शनाला. इतकं छान केलंय, म्हणजे मी स्टेटसला वगैरे बघते, तर ग्रामदेवी आहे जानुबाई देवी, जानाई देवी, तर इतकं छान मंदिर पण ह्या वर्षी केले आणि सजावट पण खूप छान केली, खूप मस्त वाटतं ते मंदिर म्हणजे जाऊन. आणि आम्हाला नेहमी ते मंदिर आवडतं, मम्मीला मला, है ना मम्मी?
हम्म.
आणि देवी पण आम्हाला खूप आवडती जास्त, ह्याच्यामुळे आम्ही मम्मी आणि मी जातो तिकडं दर म्हणजे आपल्या ह्याला असंच मध्ये आधी वाटलं ना आम्हाला तरी जाऊन येतो. आणि नवरात्रीमध्ये तर जातोच नऊ दिवस पण आम्ही देवीला पाया पडायला, आणि उपास असतात तर जातोच. आणि पप्पा आणि मम्मी दोघं पण गेले होते. आणि आम्ही दरवर्षी, जे जुने बघत असतील ब्लॉग त्यांना माहिती आहे, आम्ही दरवर्षी शॉपिंग करून येतो उपासाची, आणि ती केलेली आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे आता, आणि मी खूप खुश झाले ते बघून. तर मी तुम्हाला आता एक मल्टीपर्पज आटा दाखवणार आहे, त्याच्यामध्ये एवढे पदार्थ करता येतात की बास, तर तुम्हाला दाखवते. तर हे आहे Pavitra quick to make best in taste उपवास मल्टीपर्पज आटा. तर ह्याच्यामध्ये काय काय बनवता येतं बघा तुम्हीच आता. डोसे आम्ही नेहमी डोसे करतो मम्मी आणि मी संध्याकाळी, इडली पण करता येते आणि थालपीठ पण करता येतात, आणि हे वडे पण आहेत, म्हणजे भजी पण करू शकतो आपण. ह्याच्यामध्ये बटाटा टाकून बटाट्याचे भजी करू शकतो. तर इथं दिलंय बघा.
उपवास idli mix, dosa mix, uttappa mix, dhokla dhokla पण करता येतो, हलवा पण करता येतो, आप्पे पण करता येतात, भजिया म्हणजे भजी पण करता येतात, बटाटे वडे पण करता येतात, उपवास भाजणी आणि थालपीठ पण करू करू शकतो आपण. म्हणजे वडे कसे करणार आपण, जे आपण वडापावचे वडे करतो ना तशी भाजी करायची, मिरची ठेचा वगैरे टाकून, फक्त हळद टाकायची नाही, आणि हे पीठ मळायचं आणि त्याच्यामध्ये डुबवून तळायचे. तुम्ही असं करू शकता. पण हे खूप छान आहे बरं का, मागच्या वेळेस आम्हाला भेटलं नाही मागच्या वर्षी, पण हे खरंच पीठ आम्हाला आवडतं. आणि तुम्ही तुमचे चतुर्थी वगैरे असतील त्याला पण यूज करू शकता, है ना बाप्पा?
हम्म.
असे रेग्युलर उपास असतील तर
ते राहिलं तर ना, राहिलं ना.
हां, म्हणजे तुम्ही हे आणून ठेवू शकता. आणि तुमचे जे एकादशी परत चतुर्थी वगैरे असतील ना तर त्याला तुम्ही डोसे करून खाल्लं ना तरी होऊन जाते आणि पोट पण भरतं.
हां,
आणि हे थोडंसं चांगलं आहे, पचायला पण हलकं आहे. आणि तर असं मी सांगते ह्याचं.
नेक्स्ट.
तर एवढं सगळं आणलेले आहे.
उपवासाची
तर आता हे पहिले काय आहे, साबुदाण्याचे पापड्या.
हे तळलेलंच आहे इथं पापड्या
ही शेव आम्हाला आवडती आणि हे जास्त मला आवडतं यार, हे आणि हे असं.
हे.
हां, आणि ह्याचं एक काय माहिती का, हे जर तुम्ही तळले ना तर खूप मोठे फुगतात आणि अजिबात तेल लागत नाही ह्याला, काहीच तेल लागत नाही, तेल सोडतं हे, म्हणजे जास्त शोषून नाही घेत, त्याच्यामुळे हे आवडतं आम्हाला.
आणि हे नवीन ॲड केले आता
फरसाण
फरसाण आहे का हा यार, मिक्स फरसाण भेळ करायची, पण कांदा टोमॅटो टाकायचा नाही.
फरसाण. हां हां,
<laughs> आणि हे आमचे फेवरेट केळाचे वेपर्स, हे पण तळायचंच आहे बहुतेक.
खिस आहे खिस.
ते खीस आहे बटाट्याची.
बटाट्याचा खीस आहे हा. आणि ही शेव एक आम्हाला आवडती आणि हे पण आवडतं चिली मिली. त्याच्यानंतर हे पण चिवडा आहे एक सात म्हणजे
मला आवड.
हां, हे सांगायला आवडतं.
बिना तिखटाचा वगैरे. तर चला आता आकांक्षा आणि मी जाणार आहे आता देवीच्या पाया पडायला. हे सगळं ठेवून देतो आता आम्ही आणि जातो देवीच्या पाया पडायला आणि तुम्हाला पण दाखवतो.
आणि आता तिथनं येताना घेऊन या वरायचं पीठ भाकरीचं.
नाही नाही, त्यांनाच सांगू मग आपण आणू कसं.
उद्या आणू नाही तर.
हां,
हा आता उद्या आणा काय राहिलंय ते.
ते कसं तिथं गर्दी असते दर्शनाला.
तर एवढं सगळं केलेलं आहे आम्ही आणि आता आम्ही चाललो दर्शनाला, तर तुम्हाला तिथल्या क्लिप्स देतो.
आणि आता हे हे उद्यापासून चालू करायचंय, आजपासून नाही.
हम्म. लागले रिस्ट्रिक्शन आम्हाला, आमचे हॉस्टेलचे मॅनेजर सुरू झालेले आहेत.
आता हे
<laughs> हे बघा हे बघा, माझी मम्मी ऐकत नाही, मला माहिती आहे. पप्पा हा, मम्मी आणि आकांक्षा ऑपोजिट
उद्या म्हणले की आम्ही आजच फोडत असतो.
नाही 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 नाही,
ऑपोजिट करतात नेहमी. मीच फक्त पप्पांचं ऐकते, पण असं आहे सगळं.
पिंपट टाकून देते त्यांची पिशवी.
तर चला आता,
हे म्हणजे इतकं महत्वाचं आहे.
तर चला आता बाय बाय.
बाय.
एकदाच फोटो काढायचे, व्हिडिओ काढायचे, रोज नाही काढायचे. मग बाहेरचे फक्त.
आता मिक्स करून टाकू स्टोरी मस्त.
ह्याच्या पण काढते ना उभा. हॅलो गाईज, तर आज आहे day two. Kind of me red कलरचा घातलेला आहे, तसं मी मानते.
काय
आणि मी आता हायपोनी घालते कारण की माझे छोटे केस आहेत ना म्हणून. तर आम्ही रोज संध्याकाळी जातोय आमच्या गावातल्या देवीला, म्हणजे
तुला माहिती आहे ना,
जानुबाई
जानुबाईला, ग्रामदेवी ना.
तिला माझ्याशिवाय कोणीच नाहीये. पोटच्या मुलासारखं सांभाळलं तिने मला.
तर मम्मी पप्पा जातात फिरायला जातात रोज, तर ते रोज इकडे जातात मग मंदिरात.
मला जावं लागेल. बरोबर बोलतोस तू. बघ, काळजी करू नकोस.
आणि माझं काम झाल्यावर मग मी दीदी आणि मी गाडीवर जातो आम्ही.
स्वामी आहेत ना आपल्या पाठीशी, सगळं व्यवस्थित करतील ते.
तर आज होता तिथं प्रसाद साबुदाणे वडे.
वडे,
मी तर म्हणते आपण लगेचच कपडे चेंज करू आणि पुण्याला जायला निघू.
तर उद्या मी हां उद्या मी कसं खेळणार,
हा नको, आपण दोघे तिकडे गेल्यावर कॅफेकडे कोण लक्ष देणार?
हा
उद्या मी कसं खेळणार.
अय्या गोंधळ झाला आकांक्षाचा.
मला माहित नाही तिला मला किती दिवस थांबावं लागेल.
तर गाईज तुम्हाला
चांगली पडली आमची आकांक्षा.
बरोबर आहे तुझं.
माहितीच नाही आहे, मी सांगितलंच नाही कोणाला.
ए, आपण वैदेहीकडे जात होतो ना?
काय झालं, मी चालले होते इथून दुपारी आणि ही आमची उशी आहे ना, घाणेरडी उशी,
तू तुझा प्लॅन नको कॅन्सल करू. तू तिकडे जा एकटी, तिला तुझी जास्त गरज आहे. आजी, पण त्याची काळजी तू नको ना करूस.
तर ह्याच्यावर मी पाय देऊन गेले. गेले म्हणजे गेलेच नाही.
मी जाऊ शकते माझे माझे.
पण तिच्या अंगावर कशाला पाय द्यायचा मग तू?
मी तुला वैदेहीकडे सोडू का?
अरे तिथं ठेवली होती, मध्येच मम्मीने खाली टाकली होती आणि त्याच्यावर मी पाय दिला आणि ती डायरेक्ट टडांग, मी
तिने तुला शिक्षा दिली घसरली.
आत्ताच तू एका असं काहीतरी आपल्या कानावर आलंय.
डायरेक्ट पडले. माझ्या पायाला मांडीला लागले, माझ्या मांडीला.
आत्ता माझा मूड नाहीये.
तर माझं खूप डेंजर दुखतंय आणि इथं पण असं काय म्हणतात त्याला लागलंय, तर ते पण दुखतंय.
मी एक काम करते, मी उद्या सकाळी जाते तिच्याकडे, पण तू आता पटकन बॅग भर आणि पुण्याला जायला निघ.
आणि इथं पण मला नळ लागलाय, तर ते पण दुखतंय
नक्की?
कुठं?
इथं.
हा, हातावर आणि पायावर पडली ना.
हां, आणि त्याच्या तरी पण मी मला काम करताना दुखतं माहिती का, इथं एकदम इथं आहे बघ
सगळं व्यवस्थित असू दे.
हम्म, माऊस मुळे.
मनगट. हां, तर तिथं नळ लागलाय जोरात मला, तर ते पण दुखतंय.
नळ कधी लागला?
ते घासताना स्टाईल ते दुखतंय.
अरे यार,
तर मग चला आता दीदी त्यांचे मम्मी पप मम्मी आणि दीदीचे नऊ दिवसाचे उपास. आणि मानसी मानसी टोले इकडे पप्पा.
टाकलेलं
अगं आधीच वेळ झाली, उशीर होतोय, आण ना लवकर ती थाळी.
काय?
तुम्ही कुठं होते आमच्या मागून?
आम्ही इकडून प- टाकीच्या मागणं.
आम्ही दुर्गा मातेला गेलो वरती.
ओ अच्छा.
हे नाही मी.
आणि मम्मीचा आज फेवरेट कलर रेड, लाल आहे मम्मीचा कलर फेवरेट.
मी पण घातला हा किती वर्षाचा जुना टॉप घातला मी. तेव्हा मला सैल होता म्हणून ठेवला होता, आता बसतोय.
आकाश, केळ नाही दिली तुम्हाला?
आ
केळ नाही दिली?
तिथं नव्हते के. आम्ही वडे आणले, आम्हाला वडे नव्हती तिथं, संपली वाटत.
केळ आणलीच नाही तुम्ही. अयो.
अहो तिथं आपण आपलं सुचलं.
हे बघा, हे साबुदाणा वडा मिळालाय जानुबाई आईला, ते जानुबाईच्या मंदिरात.
ओके चलो,
गरम गरम आहे छान.
Bye bye. उद्या भेटूया मेन डे. उद्या मी दांडिया खेळायला जाणार आहे. फर्स्ट टाइम इव्हेंटमध्ये जाणार आहे. इव्हेंट घेणार ना ऑफकोर्स.
ब्लॉग घे तिथं. अगं पण मोबाईल.
हा ना, मोबाईल कुठे ठेवायचा? असंच खेळायचं मोबाईल घेऊन.
ते हे न्यायचं साईड बॅग त्यात ठेवायची.
हम्म.
बघू.
आकाश, गाडीत ठेव, गाडीत.
सी गाडीत ठेव. बघा आता काय डॅडी. तर चला, बाय बाय.